नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या आणखी एका लर्निंग व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये price action आणि Volume यांच्याबद्दल आणखी एक चार्ट घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये मला जे जाणवलं त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ॲना कॉलिंग यांचं A Complete Guide to Volume Price Analysis हे पुस्तक मी सध्या वाचतोय. तर हे वाचत असताना मी वेगवेगळे चार्टसुद्धा बघतोय. तर त्या चार्टवर काय जाणवलं तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर हा पॉलीमेडिक्युअर नावाची कंपनी आहे, त्याचा चार्ट आहे. तर या चार्टमध्ये काय झालेलं आहे ते बघूयात आपण. एक 2020 पासून ते 2024 पर्यंत एक चांगली रॅली जी ती या स्टॉकमध्ये जी ती आलेली आहे. साधारणतः 10 पट पैसे जे ते इन्व्हेस्टर्सचे झालेले आहेत गेल्या 4 ते 5 वर्षांमध्ये. मी जे पुस्तकामध्ये जे शिकलो आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन करून बघतोय आणि त्याचा तुम्हाला कसा फायदा होईल याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर या ठिकाणी बघा, कन्सॉलिडेशन ब्रेकआउट नंतर छान Volume आलेला आहे आणि कंटिन्यू Volume जे ते वाढत राहिलं आणि त्याच्यानंतर प्राइस पण चांगली वाढत राहिलेली आहे. सुरुवातीला ह्या ठिकाणी ब्रेकआउट आलेला आहे आणि त्याच्यानंतर चांगली प्राइस मुवमेंट झालेली आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी सुद्धा ब्रेकआउट झालेला आहे आणि त्याच्यानंतर प्राइसमध्ये चांगली मुवमेंट आलेली आहे. आता ह्या कॅन्डलचा जो ओपन क्लोज आणि स्प्रेड आहे तर तो जो आहे तो ह्या कॅन्डल्सच्या तुलनेने छोटा आहे, परंतु ह्या ठिकाणी Volume जे आहे ते खूप जास्त आलेलं आहे. ठीक आहे, ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, स्प्रेड खूप मोठा आहे, म्हणजे ओपन आणि क्लोज याच्यातलं अंतर जे आहे त्याला स्प्रेड म्हणतात, तर ते खूप जास्त आहे. इथं सुद्धा जास्त आहे, परंतु तुलनेने या ठिकाणी Volume जे आहे ते यांच्यापेक्षा सुद्धा कमी आलेलं आहे. म्हणजे इथं स्प्रेड कमी आहे तरी सुद्धा Volume जास्त आहे, इथं स्प्रेड जास्त आहे, इथं Volume जे आहे ते कमी झालेलं आहे. आता आणखी एक गंमत मला या चार्टमध्ये जे ते काय दिसली ती तुम्हाला दाखवतो. हायर टाइम फ्रेम कशा महत्त्वाच्या असतात आणि लोअर टाइम फ्रेम जे आहेत त्या कशा आपल्याला चुकीचे निर्णय घेण्यासाठी भाग पाडू शकतात त्याच्याबद्दलचं हे एक उदाहरण म्हणता येईल. ज्यांना याच्याबद्दल आणखी जास्त माहिती असेल त्यांनी व्हिडिओच्या खाली कॉमेंट करून तुम्हाला जे वाटतं तर ते तुम्ही सांगू शकता. वीकली टाइम फ्रेममध्ये बघूयात आपण. हे बघा, आता ह्या ठिकाणी काय आहे की ही जी कॅन्डल आहे वीकली टाइम फ्रेममध्ये हिचा स्प्रेड जो आहे तो सर्वात जास्त आहे, परंतु तुलनेने त्याच्यातलं Volume जे आहे ते ह्या कॅन्डलपेक्षा कमी आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्या ठिकाणी Volume जे आहे ते जास्त आलेलं आहे. ह्या ठिकाणी Volume जास्त आलेलं आहे, परंतु ही कॅन्डल जी आहे तुम्ही जर ती बघितली ती कशी कॅन्डल आहे, ती ग्रीन दिसते. आपल्याला असं वाटेल की ह्या ठिकाणी बायर्स मोठ्या प्रमाणामध्ये एंट्री झालेले आहेत, परंतु ही कॅन्डल जी आहे ती बिअरिश कॅन्डल आहे, कारण की हिचं जे वरच्या बाजूला जे आहे ते विक जी आहे ती खूप मोठी आहे. म्हणजे याचा अर्थ की या ठिकाणी Volume जास्त झालेलं आहे, परंतु त्या व्हॉल्यूममध्ये सेलर जे आहे ते जास्त होते. ती कॅन्डल क्लोज वर झालेली आहे, परंतु त्याच्यामध्ये Volume जे आहे ते जास्त आलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये जास्त सेलर्स जे आहेत ते असणार आहेत. म्हणजे ज्या ट्रेडर्सनी, इन्स्टिट्यूशन्सने ह्या इथल्या कुठल्या तरी लेवलला बाय केलेलं असेल तर ते लोक या ठिकाणी एक्झिट घेत असतील. ह्या ठिकाणी सुद्धा तसंच झालेलं आहे. ही अशी मोठी स्प्रेडवाली कॅन्डल कमी व्हॉल्यूमवर का बनते, तर तिथून रिव्हर्सल येऊ शकतं म्हणून ती कॅन्डल तशी बनत असते. आता ह्या ठिकाणी पण बघा, ही कॅन्डलला सर्वात जास्त Volume आलेला आहे, परंतु ही कॅन्डल जी आहे ती कशी आहे, आपल्याला सुरुवातीला वाटतं की हा ह्या कॅन्डलला Volume खूप जास्त आलेलं आहे म्हणजे ह्या ठिकाणी सगळे बायर्स एंट्री केलेली असेल, बायर्सचा या ठिकाणी इंटरेस्ट असेल, परंतु तसं नाहीये. आता तुम्हाला मी घेऊन जातो मंथली टाइम फ्रेममध्ये. हे बघा, आता मंथली टाइम फ्रेममध्ये आपण ह्या कॅन्डलला बघत होतो, या टाइम फ्रेम मंथली टाइम फ्रेममध्ये ह्या ठिकाणी बघा काय दिसतंय, जे Volume सेलिंगचं Volume कुठेच जास्त दिसत नव्हतं ते एक्झॅक्टली या टाइम फ्रेममध्ये ह्या कॅन्डलमध्ये दिसायला लागलंय. म्हणजे मंथली टाइम फ्रेममध्ये आपल्याला खरं पिक्चर जे ते समजतंय. आणि ही कॅन्डल सुद्धा जी आहे ती वरून मोठी वीक आहे, याचा अर्थ ती बिअरिश कॅन्डल आहे आणि त्याच्यानंतर बरोबर रिव्हर्सल जे आहे ते सुरू झालेलं आहे. जास्त लोकांनी ह्या कॅन्डलमध्ये सेलिंग केलेलं असणार आहे, यांनी या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग केलेलं असणार आहे, या लोकांनी मोठमोठ्या इन्स्टिट्यूशननी प्रॉफिट बुक केलं. त्याच्यानंतर ह्या कॅन्डलला बघा, सर्वात जास्त सेलिंगचं Volume आलेली कॅन्डल ही आहे. ह्या ठिकाणी सुद्धा ज्यावेळेला रिटेल ट्रेडरला वाटत असेल की इथून वरती जाईल, आणखी वरती घेऊन जातात इन्स्टिट्यूशनल स्मार्ट मनी जे ते प्राइसला वरती घेऊन जातात, परंतु ते वरती घेऊन जात असताना जे रिटेल ट्रेडर्स असतात तर त्यांना बाय करण्याची इच्छा होते आणि ते आपल्या बाय ऑर्डर्सला त्यांना मिळत आहेत, म्हणजे ते सेल करतायत. त्याच्यामुळे ही मोठी कॅन्डल मोठ्या व्हॉल्यूमसोबत सेलिंगचं प्रेशर जे ते दाखवते. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी कॅन्डलस्टिक price action आणि व्हॉल्यूमचा स्टडी जो आहे तो आपल्याला समजतोय. आणि त्याच्यानंतर स्टॉकची प्राइस जी ती खाली आलेली, कदाचित याच्यानंतर सुद्धा प्राइस जी ती खाली जाऊ शकते. आता आपण बघूया की नेमकं याच्यामध्ये काय होतं. जर समजा याचे फंडामेंटल्स खूप चांगले असतील तर कदाचित ह्या लेव्हलला कन्सॉलिडेशन खूप दिवसांसाठी, खूप महिन्यांसाठी कन्सॉलिडेशन होईल आणि त्याच्यानंतर परत इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स, स्मार्ट मनी याच्यामध्ये परत थोड्या थोड्या छोट्या छोट्या कॅन्डल्समध्ये एंट्री करतील, प्राइसला जास्त वाढू देणार नाही आणि मग परत ब्रेकआउट येईल आणि प्राइस वरती जाऊ शकते. किंवा मग जर समजा फंडामेंटल्स कमी असतील, सेल्स कमी असतील, प्रॉफिट कमी असेल तर प्राइस जी आहे ती खाली सुद्धा जाऊ शकते. आता सध्याचा ट्रेंड जो आहे तो असा दिसतोय की हा डाऊन ट्रेंड जो आहे तो सुरू झालेला आहे मोठ्या टाइम फ्रेममध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्याबद्दल व्हिडिओच्या खाली कॉमेंट नक्की करा. आणखी तुम्हाला काही याच्याबद्दल, ह्या चार्टबद्दल काही सुचत असेल तर तुम्ही कॉमेंट नक्की करा. हे पुस्तक खूप छान आहे, तुम्ही वाचू शकता. इंग्लिशमध्ये आहे अवेलेबल, ॲमेझॉनवर पण आहे, तुम्ही वाचू शकता.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.